वर्ध्यात शेतकरी धरणे आंदोलन, संयुक्त किसान मोर्चाला समर्थन तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी रस्त्यावर. वर्धा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वर्धा जिल्हा संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं शेतकरी धरणे आंदोलन आयोजन करण्यात आलं. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाहीर निवेदन सादर करणार असून MSP बाबत शेतकरी विरोधी धोरण हटवून 2014ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशातील शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केव्हा करणार व दिल्ली येथील सीमेवर अविरत सुरू असलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाला न्याय केव्हा देणार याबाबत स्पष्टता द्यावी, तसेच शेतकरी यांच्या पिकाला भाव द्यावा यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा देशभरातील शेतकरी आपल्या सरकारचा येत्या लोकसभा निवडणुकीत योग्य तो बंदोबस्त करतील अशी प्रतिक्रिया यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी दिलेली आहे.
किसान मोर्चा वर्धा जिल्ह्याच्या वतीने इथे आपण वर्धा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी संघटना आणि राजकीय पक्षांचे प्रमुख लोक आज हे धरणे आंदोलन करत आहे. या धरणे आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे की दिल्लीच्या सीमेवर जे संयुक्त किसान मोर्चाचा जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला समर्थन देणे, त्यासोबतच जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या ज्याच्यामध्ये आपण सोयाबीनची नुकसान भरपाई, त्याच्यानंतर पीक विम्याचे पैसे आलेले नाही ते, त्यानंतर जंगली जनावरांचा जो प्रश्न आहे तो, त्याच्यानंतर इरिगेशनचा प्रश्न आहे तो, आणि मुख्यतः हमीभाव आणि हमीभावाला कायद्याचं स्वरूप देणं याच्यासाठी केंद्राचं आणि राज्य सरकारला हे आम्ही इथून इशारा देतो आहे आणि दिल्लीला जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला न्याय द्यावा हे आव्हान करतो आहे. अन्यथा महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या वर्धा जिल्ह्याच्या पासून आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करू आणि या सरकारला इशारा देऊ की पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचे हे सरकारमध्ये असणं हे आम्ही आव्हानात्मक करू, यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे.
ही एकूण किती संघटनांचा
जिल्ह्यातल्या शेतकरी संघटना आणि राजकीय पक्ष जे आहेत 17 प्रकारच्या संघटना इथे सहभागी झालेल्या आहेत आणि गावागावातून शेतकरी याच्यामध्ये येत आहेत.
न्याय न
न्याय न मिळाल्यानंतर गावागावामध्ये वर्तमान सरकारमध्ये असलेले भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांच्या कार्यकर्त्यांना गावागावामध्ये घुसणं आम्ही मुश्किल करून टाकू. गावागावामध्ये गावबंदीचा कार्यक्रम होईल.
Bureau report, SBN Marathi, Wardha.